आणि मी गावाला गेल्या वर्षी मोदक बनवलेले ना, सर्वांना आवडले, आंब्याच्या रसातलेच बनवलेले. तर इथं आता अजून एक मोदक आहे, तर आपण काय करायचंय, थोडीशी जागा करून घेऊ. आणि इथे मी आता एक करंजी बनवणार आहे, तर त्याला पण मुरड कशी घालते तर ती बघा. आणि खाली चिकटू नये. आता आपण हळदीचं पान, बटर पेपर वगैरे सर्व घातले तरी पण कशी आमरसमध्ये थोडीशी साखर आहे, तर त्यामुळे ते थोडेसे चिकटणार नाही, चिकटत पण जरी चिकटू नये म्हणून तर आपण त्यामध्ये एक वाटी घ्यायची, वाटीमध्ये पाणी आणि त्या पाण्यामध्ये थोडंसं मोदक डिप करून घ्यायचं, म्हणजे मोदक आहे ते सुके होत नाही आणि खाली चांगले चिकटत नाहीत, व्यवस्थित असे अलगद सुटले जातात. आणि हळदीच्या पानांचा हे आहे ना, सुगंध आहे ना, एकदम भारी येतो मोदकांना, त्यासाठी मी ठेवलेली. आता झाली हळदीची पानं संपलीत, आता नाही भेटणार. हे बघा केवढं सारण राहतंय एका मोदकामध्ये, जवळपास 2 चमचे, एक मोठा चमचा भरून घालत आहे मी. आणि आता आपल्याला भाजी पण बघायला पाहिजे तिकडे झाली की नाही ती, कारण मागासपासून शिजते भाजी. हे बघा मला दाबून दाबून हे करायला लागतंय. आता मी करंजी तुम्हाला दाखवते करून. पहिल्यांदा भाजी बघूया, नाहीतर भाजी तिकडे पूर्ण शिजून जायची. तर झाकण काढून घेते आपण करंजी करून घेऊ. आणि तुम्हाला जसं सांगितलंय तर तसं पण दाखवते तुम्हाला. भाजी आपण बारीक गॅसवरती शिजवले, त्यामुळे टाइम लागतोय. आपण करंजी करंजीसाठी गेलेले आहे. आता बघा किती मोदक झालेत, 3 3 6 7 8, 8 मोदक झालेत आणि 9वी करंजी, म्हणजे एका ह्याच्यामध्ये 9 9 मोदक बसते ते. तर मला असं 3-4 बहुतेक 3 अजून करायला लागतील. हे बघा, तर अशा प्रकारे मी ही वाटी तयार करून घेतली. आता आपण करंजी करत आहे, तर मी हा गॅस चालू करते.
गॅसला काय झालं, लागायला लागलं लागलं नशीब. आता करंजी करताना दाखवते तुम्हाला. करंजीमध्ये पण तसंच सारण भरलेलं आहे मी. आणि हे बघा असं करायचं, झालं सर्व बाजूने भरले. दोन हातात असे घ्यायचे, असं हलक्या हाताने असं दाबायचं आणि हे तोंड आहे तर ते मिटून घ्यायचं. हे बाजूनी कडा येते त्याची थोडीशी पातळ करायची, म्हणजे चांगली कळी त्याला पडायला मदत होईल. लाईव्ह चालू आहे की बंद झालंय? बंद चालू आहे, चालू आहे. आणि नाहीतर मी इकडे एकटी बोलायची आणि तिकडे लाईव्ह बंद झालेलं असायचं. हे बघा हाताला अजिबात काही हात खराब झाले नाही, काय नाही. आता हे कोपरं घ्यायचा, अंगठ्याने असं दाबायचा, परत त्याला दाबायचं आणि मग असं करत करत शेंगांना मुरड घालायची, त्याला असं बोलतात, शेंगांना मुरड घालणे असं बोलतात.